शहरातील ठळक थाड़ घडामोडी पाहण्यासाठी व्हिजन न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा ताकद सत्यता दाखवण्याची व्हिजन न्यूज निर्भीड निपक्ष निस्वार्थ शिवाजी अप्पा सुबळे यांच्या शेतावरील बिबट्या अखेर जेर बंद कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती शिवाजी सुमळे यांच्या पिंपळगाव खांब येथील शेतावर बिबट्या आढळून आला होता बिबट्याने एका मजुरावर हल्ला करण्याचाही प्रयत्न केला होता शिवाजी अप्पा चुपळे यांनी मागणी केल्यानंतर वनविभागाने या बिबट्याला पकडण्यासाठी पिंजरा लावला अखेर बुधवार दिनांक चार जून रोजी रात्रीच्या वेळी बिबट्या पिंजऱ्यात चेरबंद झाल्याने या भागातील शेतकरी मजुरांना मोठा दिलासा मिळाला आहे म्हणून राजकीय क्षेत्रातील लोक आहेत त्या माध्यमातून आता मिलिटरी असेल तिकडं जंगलं असतील तिकडं तरी त्यांना काही खाद्यपदार्थ टाकीत राहिले कोंबड्या मटण वगैरे असं काही तर ते बाहेर येणार नाही परंतु जेव्हा भूक लागत आहे तेव्हा माणूस भटकतो भिंडतो तसा हा प्राणी आहे आणि त्याच्यामध्ये त्याला वाघ आहे त्या वाघाला वाघाच्याच पद्धतीचं खाणं पाहिजे त्यामुळं मग ते असे इकडं आपल्या परिसरामध्ये येत राहतात तर खरं तर तो बऱ्याच वेळा इकडे आले तर तो चुकीच्या ठिकाणी आला त्याशिवाई तुम्हीच्या मळ्यामध्ये इथून पाहुणा आला तरी तो जेव्हा खाऊ करून जर तो तो सौंदर्य आला तर तो पुन्हा त्याच्या पद्धतीनं आम्ही त्याला वाटं लावत असतो म्हणून ते चुकीची जागा निवडली आणि त्याच्यामुळं त्याचा तो पकडला गेला म्हणून महाराष्ट्र खात्यानं आणि सगळ्यांनीच त्याची दक्षता घ्या सरकारने याची लक्षात घ्यावा आणि या प्रकांची होणार आज पाच जून जागतिक पर्यावरण दिन आहे सर्वांना जागतिक पर पर्यावरण दिनाच्या शुभेच्छा देते आणि पर्यावरणाचा ऱ्हास होत चालल्याने हे पशु म्हणजे वाघ विकते जंगला जंगल सोडून सिमेंटच्या जंगलामध्ये त्यांचा वावर होत चाललेला आहे तरी शासनाला माझी हीच नम्र विनंती असेल की त्याच्यावर काही ना काही तुम्ही आळा बसवावा आणि पर्यावरण लाकूड तोड झाली जंगल तोड झाली त्याच्यामुळेच हे प्राणी आहे हिंस्र पाणी ते सिमेंटच्या जंगलाकडे जास्त वावर चालू झालेला आहे त्यांचा आमच्या पिंपळगाव परिसर परिसरात टीम विजन न्यूज नाशिक